चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण. एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग. निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र. एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
अरे, एका स्वच्छतागृहासाठी माझा तत्व आणि माझे विचार असे मी रस्त्यावर आणलेले नाहीत. पण एक मात्र नक्की, धर्मेंद्र प्रधान ज्या वेळेला पेट्रोलियम मिनिस्टर होते, सातत्याने मला भेटून सांगायचे, "आप कुछ न कुछ करो और रिफायनरी आगे जाने दो." हजारो कोटीचं आमिष त्यावेळेला रिफायनरीच्या माध्यमातून आमच्यासमोर पण आलं होतं. त्यामुळे एक ते मंत्री म्हणून जर मी सुलभ शौचालय मागितले माझ्या जिल्ह्यामध्ये, तर ती माझी चूक होऊ शकत नाही. परंतु CSR फंडात देत असताना रिफायनरीची बार्गेनिंग करण्याची कूपमंडक वृत्ती ह्या भारतीय जनता पक्षाच्या धर्मेंद्र प्रधान या मंत्र्यांकडे होती, त्याचा मी निषेध केलेला आहे. एवढंच नव्हे तर सध्याचे सुद्धा पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी यांच्याकडे मी ज्या वेळेला रिफायनरी विरोधी शिष्टमंडळ घेऊन गेलो, या मंत्र्याने मला 3 दिवस भेट देण्याचं नाकारलं. अखेरीस त्यांना पत्र दिलं, जर मला भेट दिली नाही तर उद्या संसदेमध्ये तुमच्या नावानिशी मी उल्लेख करून पंतप्रधानांकडे तक्रार करेन. त्यावेळेला मग घाईघाईने 2 वाजता बोलून घेतलं, पण मला भेटले, पण शिष्टमंडळाला भेटायला नकार दिला. त्याच वेळेला हरदीप पुरींना सांगितलं, जर शिष्टमंडळाला भेटला नाही तर शिष्टमंडळासहित इथे मी उपोषण करून बसणार. अखेरीस ते शरण आले. त्यामुळे हा आवाज असावा लागतो लोकप्रतिनिधीचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.